आजच्या व्हिडिओमध्ये आपण लेप्रसी अर्थात कुष्ठरोग या आजाराविषयी पाहणार आहोत. मागच्या दोन व्हिडिओमध्ये मागच्या वेळेस आपण विषमज्वर पाहिलं होतं, त्याच्या अगोदर उपयुक्त आणि उपद्रवी जीवाणू हे पाहिलं होतं. आता लेप्रसी यावर सर्वाधिक प्रश्न आलेले आहेत. एक कुष्ठरोग तंत्रज्ञ, एक कुष्ठरोग संदर्भात एक पोस्ट आहे, नाव आठवत नाही पूर्ण, बरोबर. तर त्यावर त्या परीक्षेमध्ये tantrik जो आहे फक्त एवढ्या एका टॉपिकवर विचारलं जातं बरं का. ही एक पण पोस्ट ज्यांनी अभ्यास करतात त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर आपला आरोग्य विभाग, स्वच्छता निरीक्षक आणि ANM GNM यांच्यासाठी तर खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. प्रत्येक पॉईंटवर, ह्या चार्टमधला प्रत्येक पॉईंटवर प्रश्न आलेला आहे, प्रत्येक पॉईंटला. ओके, हां, त्यामुळं आपण हे चार्ट व्यवस्थित पाहूया आणि पुढची थिअरी आहे व्यवस्थितरित्या अभ्यास करूया. चला बघा, थोडंसं झूम करून तुम्हाला मी दाखवतो. कुष्ठरोग, ओके, संसर्गजन्य रोग आहे, जीवाणूपासून होणारा आजार असल्यामुळे तो जीवाणूजन्य रोग, दीर्घकालीन संक्रामक रोग आहे. ओके, दीर्घ अधिशन कालावधी आहे आणि हा अधिशन कालावधी 5 ते 7 वर्षापर्यंत असतो. अनुवंशिक हा आजार नाही, म्हणजे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जात नाही. तर जीवाणूजन्य रोग आहे तर कोणत्या जीवाणूमुळे होतो? मायकोबॅक्टेरियम लेप्री यामुळे होत असतो. आणि मायकोबॅक्टेरियम लेप्री याची वाढ सावकाश वाढ होते, जी 12 ते 14 दिवसात होते. आणि आकार जो आहे याचा मायकोबॅक्टेरियम लेप्रीचा दंडाकृती रॉडसारखा, यावर परीक्षेला आलेला आहे. आणि ह्या मायकोबॅक्टेरियम लेप्रीचा शोध कोणी लावला आहे? Doctor Armauer Hansen. आता यांनी सांगितलं की बा ह्या मायकोबॅक्टेरियम लेप्री यामुळे कुष्ठरोग होतो, त्यामुळं या कुष्ठरोगाला हॅन्सन डिसीज असेही म्हटलं जातं. ओके, हॅन्सन्स डिसीज असंही म्हटलं जातं. ही एक लक्षात ठेवा. ह्या यावर देखील प्रश्न आला, जे नाव सांगितलं मी त्यावर देखील. ओके, देश त्यांचा कोणता होतो? नॉर्वे. मायकोबॅक्टेरियम लेप्रीचा शोध लावल्यामुळे डॉक्टर आर्मर हॅन्सन यांनी लावला. ओके, त्यामुळे हॅन्सनचा रोग म्हणतात. कशाला? लेप्रसीला, कुष्ठरोगला. आता परिणाम कुठं कुठं होतो बघा कुष्ठरोगाचा. परिणाम होतो परिघीय चेतासंस्था, मज्जासंस्थेवर, यावर प्रश्न आलेला आहे. त्वचेवर, अंतत्वचा यावर आलेला आहे. अस्थि, हाडे, अंतर्गत अवयव यावर देखील परिणाम होतो. अस्थि, वृषण, डोळे, स्नायू एवढ्या अवयवावर ह्याचा जो आहे तो साईड इफेक्ट होत असतो कुष्ठरोगाचा. त्यानंतर स्थानिक नाव आपल्या भारतामध्ये महारोग असं म्हटलं जातं कुष्ठरोगाला. इंग्रजी नाव लेप्रसी ग्रीक भाषेतून आलेला आहे, हे पण लक्षात घ्या. जागतिक कुष्ठरोग अर्थात जानेवारी महिन्यातील शेवटचा शनिवार, परंतु 30 जानेवारी जी आहे ती भारतामध्ये साजरा केला जातो. 2022ची थीम युनायटेड फॉर डिग्निटी असं आहे. आता तुम्ही ज्यावेळेस अभ्यास करता त्यावेळेस ॲटलिस्ट 2 वर्षापर्यंतची, जनरली 3 वर्षापर्यंत घ्या. आता 2025, ओके, तर आता ज्यावेळेस परीक्षा राहील त्या वर्षीचं पण घ्यायचं आणि त्याच्या बिफोर घ्यायचं आणि त्याच्या बिफोर पण तुम्ही घेऊन घ्यायचं. उगा एक ओव्हरऑल जर जास्त अभ्यास करायची वेळ आली तर. आता 2025चं जी जागतिक कुष्ठरोग दिन याचं थीम आहे युनाईट, ॲक्ट आणि इलिमिनेट, अशा प्रकारे 2025ची थीम आहे. ओके, 2024ची तुम्ही लक्षात घेऊन घ्या. त्यानंतर कुष्ठरोगाचे प्रकार बघा. नॉन लेप्रोमॅटस किंवा असंक्रामिक कुष्ठरोग, त्वचेवर चट्टे नसलेला कुष्ठरोग, चट्टे, आता ह्याचे देखील प्रकार आहेत हा, पार्ट ए आणि पार्ट बी बघा. चट्टे असलेला कुष्ठरोग, लेप्रोमॅटस किंवा संक्रामिक कुष्ठरोग, यामध्ये रोग्याचे नाक, गळा, त्वचा यांच्यापासून जंतू बाहेर सोडले जातात. ओके, त्यानंतर आता पुढे पाहूया. 95% लोकसंख्येमध्ये रोगाप्रती नैसर्गिक प्रतिकारशक्ती उत्पन्न होते. लिंगनिहाय प्रमाण जर म्हणलं तर पुरुषामध्ये स्त्रियापेक्षा प्रमाण जास्त आहे. प्रसाराचा मार्ग आहे तुषाराद्वारे किंवा नाकातील स्रावाद्वारे. प्रसाराचे माध्यम श्वसन संस्था आणि नाक. स्रोत जे आहे, स्रोत झाले, स्रोत जे आहे ते मानवच आहे. मृत्यूचे प्रमाण 0% होते. कुष्ठरोगामुळं तुमचे बोटं वगैरे जाऊ शकतात किंवा सॉरी जे आजारी व्यक्ती आहे त्यांचे जाऊ शकतं, परंतु कुष्ठरोगामुळे मृत्यू होत नाही. शरीराचे जो पार्ट आहे तो एकदम खराब दिसतो आणि आजार हा संक्रामकजन्य आजार असल्यामुळं लोक त्याच्याजवळ जात नाही, थोडं समाजापासून ते दूर लोटलं जातं. वयोगट, रोगाचा संसर्ग कोणत्याही वयात होतो. हे सगळेचे सरळ प्रश्न यापूर्वी आलेले आहेत. ओके, सरळ आलेले आहेत ते जे आहेत ते सांगतो तुम्हाला. भारतात सर्वाधिक कुष्ठरोगी छत्तीसगड आणि जगात सर्वाधिक कुष्ठरोगी भारतात आहेत. ओके, आता पुढचा आहे कुष्ठरोगाच्या अवस्था. यावर देखील प्रश्न आलेला आहे म्हणून आपण पॉईंट घेतलेला आहे. ओके, कुष्ठरोगाच्या एकूण 3 अवस्था आहेत, प्रथम अवस्था, द्वितीय अवस्था, तृतीय अवस्था. प्रथम अवस्था फर्स्ट स्टेज, सुरुवातीला त्वचेवर लहानसा चट्टा दिसायला लागतो, तेथील त्वचा कमी संवेदनक्षम होते. द्वितीय अवस्थामध्ये सेकंड स्टेजमध्ये काय होतं, चेहऱ्यावरची त्वचा जाड होते, चेहऱ्यावर सुरकुत्या पडतात, कानांना सूज येते, संपूर्ण शरीरावरील त्वचा एकतर त्वचा हाड जाड होते. ओके, त्वचा जाड होऊन गाठी येतात. गाठींचा परिणाम काय होतो, नाक आणि गळ्यावर होऊन त्यामधून लेप्रा जीवाणू असलेले द्रव एकसारखे बाहेर पडते. त्यानंतर या अवस्थेतील रोगी कोणत्या, आता हे वरचा चार्ट बघा. तृतीय अवस्थामध्ये माहिती पाहूया. रोगाची सर्वात जास्त वेदनादायक अवस्था, त्यावर कोणताही उपचार करणे अवघड होते. आता या अवस्थेत तिसरी अवस्था त्यावर पाहूया. तिसऱ्या अवस्थेतील रोगी कमी धोकादायक, कारण त्याच्या शरीरात फारच कमी लेप्रा जीवाणू राहिलेले असतात, परंतु त्या व्यक्तीला, सदर व्यक्तीला खूप वेदना होतात. शरीराची अवस्था कशी असते? बोटे आणि अंगठे वाकतात, व्रणयुक्त होतात, झडतात आणि पूर्णपणे नाहीसे होतात, पायसुद्धा झडू लागतात. मग तुम्ही बघा, लेप्रसी झालेला एखादी व्यक्ती आता जास्त नाही आढळत, परंतु त्याचे बोटं वगैरे नसतात, हे एक त्याचं सिम्पटम्स आहे. सामाजिक परिणाम व वातावरणातील घटक, सामाजिक आर्थिक घटक, गरिबी, गर्दी, स्वच्छतेचा अभाव, कोंदटपणा हे कुष्ठरोगाचे एक प्रमुख कारण आहे. स्थलांतरामुळे दूरीकरणावर परिणाम व प्रसाराचे प्रमुख कारण होतं. घृणा व बहिष्कृत रोग होण्याची भीती ही सामाजिक व वातावरणातील घटक परिणाम आहेत कुष्ठरोगाच्या संदर्भात. कुष्ठरोग, ओके, दूरीकरण, जस्ट PPT व्यवस्थित करतो. हां, कुष्ठरोगाचे दूरीकरण, एलिमिनेशन. जागतिक आरोग्य संघटनेनुसार कुष्ठरुग्णाच्या अस्तित्व दर 10,000 लोकसंख्येमागे एक किंवा त्यापेक्षा कमी असल्यास कुष्ठरोगाचे दूरीकरण झाले असे म्हणता येईल. स्टार करा, यावर प्रश्न आलेला आहे आणि ही व्याख्या लक्षात ठेवा की जर समजा प्रत्येक 10,000 लोकसंख्येमागे एकच तुम्हाला रुग्ण आढळला किंवा त्यापेक्षा कमी, तर तुमच्या ठिकाणाहून, देशातून, तर ते लेप्रसी जो आजार आहे तो गेलेला आहे, एलिमिनेट झालेला आहे असं समजलं जातं. कुष्ठरोग प्रसार पद्धती, तुषार बिंदू संसर्ग या पद्धतीने कुष्ठरोगाचा प्रसार होण्याबाबत दिवसेंदिवस पुरावा उपलब्ध होत आहे. आणि प्रदीर्घ संपर्क प्रसार, आता निरोगी परंतु रोगक्षम व्यक्तीचा संसर्गक्षम कुष्ठरुग्णाशी संपर्क झाल्यास किंवा आल्यास कुष्ठरोगाचा प्रसार होतो. हा संपर्क प्रत्यक्ष स्पर्श किंवा अप्रत्यक्ष म्हणजे जसं कुष्ठरोग झालेल्या व्यक्तीचा टावेल वापरणं, त्याचे कपडे वापरणं किंवा कुठल्याही वस्तू वापरणं, हे अशा प्रकारचे अप्रत्यक्ष संपर्कापासून आजार होत असतो. कुष्ठरोगाचे वहन हवेतील मायकोबॅक्टेरियम लेप्री असलेल्या कणामार्फत हे वहन होत असतं. रोगाचे द्वितीय अवस्थेतील संक्रामक रोगी आणि निरोगी परंतु ग्रहणक्षम व्यक्ती यांच्यात निकटचा स्पर्श झाल्याने सुद्धा वहन होत असतं. म्हणजे हे सगळे पॉईंट महत्त्वाचे आहेत, तुम्हाला ठेवावंच लागेल लक्षात. हा, निकटचा स्पर्श हा प्रत्यक्ष त्वचेपासून त्वचेकडे किंवा अप्रत्यक्ष, उदाहरणार्थ माती, दूषित कपडे, भांडी इत्यादी स्पर्शाने असू शकतो. या रोगाचे जीवाणू नाकातून निघालेल्या आणि कोरड्या झालेल्या स्रावामध्ये कमीत कमी 9 दिवस तर ओलसर मातीत 46 दिवस जिवंत राहू शकतात. ओके, किती घातक आहे ते बघा तुम्ही. त्यानंतर कुष्ठरोगाची लक्षणे, हे चित्र बघून घ्या, व्यंग करणे म्हणजे ही आहेत. ओके, खाली मी डिस्क्रिप्शन दिलेलं आहे बघा. चट्टे फिकट, लालसर, उठावदार आणि सपाट असतात. चट्टे न खाजवणारे व न दुखणारे असतात. चट्ट्यावर स्पर्श वेदना, थंड गरम पाण्याची जाणीव किंवा इत्यादी संवेदना कोणत्या असतील ती जाणवत नाहीत.
लक्षणे लक्षात घ्या. चट्ट्यावर घाम येत नाही, केस गळून पडतात, त्वचा तेलकट व गुळगुळीत होते, कानाच्या पाळ्या जाड होतात, त्वचा व नाकातील स्रावामध्ये ॲसिड फास्ट जीवाणू आढळतात, मज्जातंतू जाड होतात आणि ठणकतात. कुष्ठरुग्णास विकृती येण्याचे कारण कुष्ठरोगाचे जंतू हाडाच्या पेशी नष्ट करतात. प्रतिबंधक उपाय: सर्व कुष्ठरुग्ण लवकरात लवकर शोधून उपचाराखाली आणणे हे प्रतिबंधक उपाय सगळ्यात बेस्ट आहे. घरातच किंवा दवाखान्यात किंवा संस्थांमध्ये वेगळे ठेवणे. अर्भकांना त्यांच्या कुष्ठरोगी आई वडिलापासून जन्माच्या वेळीच विलग करावं, जर लहान लेकरू झाला असेल कुष्ठरोगी असणाऱ्या महिलेला. ओके. रोग्याच्या अंथरुण व स्वयंपाकाची भांडी दूर वेगळी ठेवावीत किंवा त्यातील जंतूंचा नाश करावा. ओके, कारण अप्रत्यक्ष संपर्कामुळे देखील कुष्ठरोग होत असतो. रोग्याने बाहेर टाकलेले स्राव, त्याचे कपडे, जखमपट्ट्या, ड्रेसिंग्स यांचा नाश करणे किंवा त्यातील जंतूंचा समूळ नाश करणे हे इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर लागण झालेल्या रुग्णांना बहुविध औषधोपचाराच्या मदतीने संसर्ग खंडित करणे हा एकमेव प्रभावी उपाय आहे. त्यामुळे जंतू संसर्ग प्रमाण कमी होते. दीर्घकालीन कुष्ठरुग्णात खालील विकृती दिसतात. जर जास्त कालावधीचा कुष्ठरोग झाला असेल तर खालील सिम्पटम्स दिसतील. चेहऱ्याच्या व कानाच्या त्वचेत गाठी येणे, नाकाला खळगा पडणे, पाय लुळा पडणे, हाताला व पायाला बधिरपणा येते, मनगट लुळे पडते, डोळा उघडा राहणे, त्याला लॅगोफथॅल्मस असं म्हटलं जातं. कुष्ठरोगावरील औषधे. आता कुष्ठरोगावर औषधे खालीलपैकी कोणतं आहे असा प्रश्न आलेला आहे, कोणता नाही असं आलेलं आहे. त्या पर्यायामध्ये तुम्हाला TBच्या नावं हे ते देतील, एड्सचे औषधाचे नावं देतील, काय तर असेल त्यांचं. ओके, परंतु तुम्हाला ते वाचन लक्षात राहिलं तर तुम्हाला उत्तरं येतात. Read less revise more. Rifampicin, promin, dapsone diamino diphenyl sulphone ethionamide, dapsone protionamide, clofazimine, ofloxacin, minocycline, sulfone dapsone, rifampicin या गोळ्या वापरण्यास सुरुवात 1943पासून झाली. ही कुष्ठरोगावरील औषधे आहेत. ओके, आता सगळ्यात ह्याचं विस्तारित रूप देखील परीक्षेला विचारलं आहे, MTD आजाराचा, मल्टी ड्रग्ज थेरपी. बरं, मल्टी ड्रग्ज थेरपी कोणत्या आजारावर वापरली जाते तर कुष्ठरोगावर, असा देखील प्रश्न आलेला आहे. ओके, आता मल्टी ड्रग्ज थेरपी बहुऔषध उपचार पद्धती काय आपण पाहूया. डेफिनेशन आधी पाहूया आपण त्याची. कुष्ठरुग्णाच्या शरीरातील जंतूचा समूळ नायनाट करण्यासाठी नेहमीच दोन किंवा अधिक औषधांचा वापर करावा लागतो. यालाच बहुविध औषध उपचार पद्धती अर्थात मल्टी ड्रग्ज थेरपी म्हणतात. मल्टी ड्रग थेरपी बहुविध उपचाराचे दुष्परिणाम काय आहेत? शरीराला खाज येते, त्वचा डोळ्यातील पांढरा भाग व लघवी लाल पडणे, पोटात दुखणे, त्वचेवर पुरळ येणे, त्वचेवर लालसर काळ्या रंगाचे डाग दिसणे, अशा प्रकारचे जे आहेत ते सिम्पटम्स आहेत. संवेदना चाचणी कशी करतात?
चाचणीसाठी आवश्यकता काय, तर बॉल पेनची. आणि चाचणी का करताय हे त्या व्यक्तीला सांगणं स्पष्टपणे. ओके, बॉल पेनने त्या व्यक्तीच्या त्वचेला स्पर्श करावे. प्रत्येक वेळी स्पर्श जाणवल्यावर त्या व्यक्तीने तसे सांगायचे आहे. ज्या ठिकाणी स्पर्श झाला व तसे जाणवल्यास ती जागा बोटाने दाखवणे, ती क्रिया आलटून पालटून करत राहावे. यामुळे रुग्णाला तपासणीचा सराव होईल. आता त्या व्यक्तीला डोळे बंद करण्यास सांगून बॉल पेनची चाचणी पुन्हा घ्या. आता मात्र त्या व्यक्तीने डोळे बंद ठेवून उत्तर देणे अपेक्षित आहे. म्हणजे संवेदना जर नाही जाणवली बऱ्याच ठिकाणी, म्हणजे जिथं झाले तिथं समजून घ्या त्यांना लेप्रसी झालेला आहे. तपासणीकरता आवश्यक घटक: रुग्ण व त्याच्या कुटुंबियांना धीर व समुपदेशन देणे, पुरेसा सूर्यप्रकाश, रुग्णाच्या संपूर्ण शरीराची तपासणी, महिला रुग्णांची महिला वैद्यकीय अधिकाऱ्यांमार्फत तपासणी अथवा अन्य महिलेच्या उपस्थितीत तपासणी, कुष्ठरोगाचा चट्टा ओळखणे, चट्ट्यावर स्पर्श जाणवत नसल्यास. ओके, कुष्ठरोगाचे वर्गीकरण जागतिक आरोग्य संघटनेनुसार, हे देखील चार्ट महत्त्वाचा आहे बरं का. तो या प्रश्न महत्त्वाचा म्हणलं की प्रश्न यापूर्वी आलेला आहे. ओके, त्वचेवरील चट्ट्याची संख्या मोजून आता PB रुग्ण आणि MB रुग्ण. ओके, आता हे PB रुग्ण, आता PBचं मी तुम्हाला स्पेलिंग लिहून देतो, तुम्ही त्याचा उच्चार करू शकता तुमच्या लेवलनं. पॉसी बॅसिलरी असं जे रुग्ण असतात PB रुग्ण याला म्हटलं जातं. आता ह्या PB रुग्ण जी आहे त्याच्या जी त्वचा आहे त्याची चट्ट्यांची संख्या 1 ते 5 चट्टे असतात. मज्जातंतूची स्थिती कशी होती, तुझी काय होतं तिथं, मज्जातंतूंना कोणतीही बाधा नसणे, एकच मज्जातंतू बाधित असणे. आता ज्याप्रमाणे PB रुग्ण पाहिलेला आहे, आता MB रुग्ण म्हणजे MBचा फुल फॉर्म देखील पाहून घ्या, मल्टीबॅसिलरी. ओके, मल्टी घ्या आणि बॅसिलरी हे एक विस्तारित रूप आहे. अशा प्रकारे याचं विस्तारित रूप आहे. त्वचेवरील चट्ट्यांची संख्या बघा 5 पेक्षा जास्त चट्टे, मज्जातंतूची स्थिती एकापेक्षा जास्त मज्जातंतू बाधित असणे. ओके, हे देखील विस्तारित रूप लक्षात ठेवा, पुढच्या एडिशनमध्ये मी कंसात लिहून घेईल याचं विस्तारित रूप. ओके, कुष्ठरोगाच्या वेगवेगळे प्रकार वर्गीकरणाचे प्रमुख कारण प्रत्येक व्यक्तीची जी प्रतिकार क्षमता ही वेगवेगळी असते. आता हे दोन प्रकार पडले. ओके, वर्गीकरण का केलं की ज्याचं रेजिस्ट म्हणजे त्याला काय म्हणतात इम्युनी सिस्टीम जे वेगवेगळे असते, प्रत्येकाची रोगप्रतिकारशक्ती. ओके, त्यामुळं पडत असतं. आता औषधोपचार, मायकोबॅक्टेरियम लेप्री हे कुष्ठरोगाचे जंतू एकट्या डॅप्सॉन या औषधाला दाद देईनासे झाल्यामुळे एक औषध प्रणालीपेक्षा बहुविध औषध प्रणालीचा वापर केला जातो, म्हणजे MDT. Okay, Bharat सरकारने आता पुढील बहुऔषध प्रणाली सुचवलेली आहे. आता ती कोणती आहे ती बघून घेऊया आपण. तर बघा, PB रुग्ण कुष्ठरोग 1 ते 5 चट्ट्याचा कुष्ठरोग याला PB अर्थात पॅसीबॅसिलरी असं सांगितलेलं आहे. पॉसीबॅसिलरी काय उच्चार करायचे ते तुम्ही करू शकता. आता त्याला औषधे कोणते आहेत? मल्टी ड्रग्ज हा MDTची उपचार पद्धती बघा. रिफाम्सिन महिन्यातून एकदा 600 मिलीग्राम प्रत्यक्ष निरीक्षण द्यावे, कालावधी 6 महिने. डॅप्सॉन दररोज 100 मिलीग्राम रुग्णांनी स्वतः घ्यावे, 6 महिने. आता MB कुष्ठरोग 5पेक्षा जास्त असलेला रुग्ण असेल तर त्याला MB कुष्ठरोगी असं म्हणतात. हे लक्षात ठेवा संख्या. रिफाम्सिन महिन्यातून एकदा 600 मिलीग्राम प्रत्यक्ष निरीक्षणाखाली आणि कालावधी हा 12 महिने. दररोज 100 मिलीग्राम रुग्णांनी स्वतः घ्यावे, 12 महिने. ओके. क्लोफाझिमिन महिन्यातून एकदा 300 मिलीग्राम प्रत्यक्ष निरीक्षकाने घ्यावे, 50 मिलीग्राम दररोज रुग्णांनी घ्यावे. ओके. 12 महिनेपर्यंत त्याचा जो आहे तो कोर्स आहे. कुष्ठतेय, कुष्ठरुग्णांना कुष्ठरोगी न म्हणता कुष्ठतेय म्हणावे असा शासकीय अजेंडा आहे. सर्वाधिक कुष्ठतेय म्हणजे कुष्ठरुग्ण जे आहेत ते भारतात आढळतात. कुष्ठरोग संदर्भात कार्यक्रम राष्ट्रीय कुष्ठरोग नियंत्रण कार्यक्रम 1955चा आहे आणि राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रम 1983चा आहे. अगोदर नियंत्रण केलं, नंतर निर्मूलन करण्याचं ध्येय ठेवलं. ओके, अशा प्रकारे. आता राष्ट्रीय कुष्ठरोग नियंत्रण कार्यक्रम, नॅशनल लेप्रसी कंट्रोल प्रोग्राम, सगळं आपण कुष्ठरोग आहे ते सगळं बघून घेऊ. व्हिडिओ जास्त झाला तरी झाला. सुरुवात 1995 या कार्यक्रमांतर्गत कुष्ठरोगांना डॅप्सॉन ही एकच औषध देण्यात येत असे. आता राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रम, नॅशनल लेप्रसी इलिमिनेशन प्रोग्राम बघू. सुरुवात 1983ला. पार्श्वभूमी 1980 साली काय, इसवी सन 2000 पर्यंत कुष्ठरोगाचे निर्मूलन करण्यासाठी व त्या संदर्भात उपाययोजना सुचवण्यासाठी भारत सरकारने एका कार्यकारी समितीची स्थापना केली. या समितीच्या शिफारशीनुसारच राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. ओके. त्यानंतर उद्देश काय, आता निर्मूलन कार्यक्रमाचा जो 1983 साली सुरू केला त्यामध्ये बहुविध औषधोपचार पद्धतीचा वापर करणे, रोगाचा संसर्ग आटोक्यात आणणे, रोगाचा प्रसार थांबवणे, रोगाचे स्रोत कमी करणे. सकारात्मक परिणाम बघा, बहुविध औषधोपचार पद्धतीमुळे भारतात पहिल्यांदा 1987मध्ये एकूण बरे झालेले कुष्ठरुग्णांची संख्या ही नवीन शोधलेल्या कुष्ठरुग्णाच्या संख्येपेक्षा जास्त होती. याचा एक सकारात्मक परिणाम झाला. कुष्ठरुग्ण दर कमी झाला. बघा, कुष्ठरुग्ण दर जे होते 1981ला दर 10,000 लोकसंख्येमागे 57 होते आणि 1 एप्रिल 2008ला दर 10,000 लोकसंख्येमागे 0.74 झाला. म्हणजे भारतातून कुष्ठरोगाचं निर्मूलन झालं किंवा इलिमिनेशन झालं किंवा दूरीकरण झालं. कारण जागतिक आरोग्य संघटनेच्या व्याख्येनुसार काय, दर 10,000 लोकसंख्येमागे जर एखाद्या ठिकाणी प्रदेशात एक किंवा त्यापेक्षा कमी रुग्ण आढळले तर ते दूरीकरण झालं असं त्यांनी व्याख्या दिलेली आहे. आता कुष्ठरोग दूरीकरण कार्यक्रम हा सुरुवात झाली 1997ला. उद्देश काय होतो, दर 10,000 लोकसंख्येमध्ये कुष्ठरुग्णाची लागण संख्या ही 1 किंवा त्यापेक्षा कमी करणे. हा कार्यक्रम कुष्ठरोग नियंत्रण केंद्र, सर्वेक्षण, शिक्षण व औषधोपचार अर्थात सेट, ओके, केंद्र आणि शहरी कुष्ठरोग केंद्रातून राबविण्यात येते. ओके, दूरीकरण कार्यक्रम. कुष्ठरोग तंत्रज्ञ, आता आढळदर क्षेत्र आणि किती कुष्ठरोग तंत्रज्ञ नेमले जातात ते बघा. कुष्ठरोगी जिल्ह्यात 3पेक्षा जास्त असल्यास, जर एका जिल्ह्यात कुष्ठरोगी जास्त असतील तर प्रत्येक केंद्रात एक कुष्ठरोग तंत्रज्ञ असतो आणि कुष्ठरोगी जिल्ह्यात 3पेक्षा कमी असल्यास, म्हणजे त्या जिल्ह्यामध्ये कुष्ठरोगी व्यक्ती 3पेक्षा कमी असतील तर 2 प्राथमिक केंद्र मिळून एक कुष्ठरोग तंत्रज्ञ कार्यरत असतो. आता महाराष्ट्रात 10,000 लोकसंख्येत एकपेक्षा जास्त कुष्ठरोग असणारे जिल्हे, आता ह्याच्यात कमी जास्त होऊ शकतं, आकडेवारी आल्यानंतर अपडेट दिलंच मी. रायगड, ठाणे, नवी मुंबई, भंडारा, गोंदिया, वर्धा, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये ते आहेत. महाराष्ट्रात सर्वात जास्त कुष्ठरोग रुग्ण आढळदर हे गडचिरोलीमध्ये 10,000 लोकसंख्येला 2.98 इतका आढळदर आहे. कमी जास्त होता, आकडेवारी अपडेट करणं गरजेचं आहे. आता नवीन एक म्हणजे मॉडिफाईड लेप्रसी इलिमिनेशन कॅम्पेन देखील राबवलेला आहे. सुधारित कुष्ठरोग निर्मूलन मोहीम सुरुवात 19 एप्रिल 1997ला. आरोग्य कर्मचाऱ्यांना अल्पावधीचे विशेष प्रशिक्षण देऊन कुष्ठरोगाविषयी जागृती निर्माण करणे, नवी कुष्ठरोग शोधणे. जागतिक आरोग्य संघटनेने नवीन उद्दिष्टानुसार 2010 सालापर्यंत भारतातून कुष्ठरोगाचे निर्मूलन करण्याचे ध्येय बाळगले आहे. ओके, आता कुष्ठरोगी जे आजार आहे कुष्ठरोग, त्याच्याशी संबंधित कार्य करणारे महान व्यक्ती बघा. महात्मा गांधी यांनी कुष्ठरोगाची सेवा करणे माझे अपूर्ण राहिलेले स्वप्न आहे असं म्हटलेलं आहे. यावर प्रश्न आलेला आहे. कुष्ठरुग्णांच्या सेवा करणारे समाजसेवक फादर डेमियन. आता ही जन्म बेल्जियमला झाला. 1869मध्ये पोप म्हणून नियुक्ती. हवाई या बेटावर कुष्ठरुग्णाची सेवा त्यांनी केलेली आहे. डॉक्टर क्लेअर वेलेट 1980 साला पद्मश्री देखील त्यांना दिलेला आहे. त्यानंतर महात्मा गांधी, बाबा आमटेजी, शिवाजी पटवर्धन हे कुष्ठरोगाची सेवा करणारे महान व्यक्ती आहेत. बाबा आमटे यांच्याविषयी बघा. 26 डिसेंबर 1914 या दिवशी हिंगणघाट वर्धा येथे त्यांचा जन्म झाला. मृत्यू 9 फेब्रुवारी 2008 आनंदवन चंद्रपूर कर्करोगाने त्यांचं निधन झाला. खरे नाव मुरलीधर देवीदास आमटे. ओके, पत्नी साधनाताई आमटे, मूळ नाव इंदू घुले, मुले प्रकाश आमटे आणि विकास आमटे. कुष्ठरोगी रुग्णांसाठी खूप झटत, त्यांना आधुनिक भारताचे संत या नावाने गौरवले जाते. गांधीजींनी बाबांना अभय साधक असं म्हटलेलं आहे, अर्थात न्यायासाठी लढणारा निर्भय योद्धा असे नाव त्यांनी दिले. प्रसिद्ध कामे अशोकवन नागपूर, लोकबिरादरी प्रकल्प हेमलकसा, आनंदवन वरोरा, सोमनाथ मूल. आता ही जी कामं आहेत त्यांची कोणत्या ठिकाणी कोणता आहे, लोकबिरादरी प्रकल्प कुठं आहे असा प्रश्न यापूर्वी आलेला आहे. आनंदवन बघा, संस्थापक बाबा आमटेजी, कोठे चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा गावाजवळ, स्थापना 1948 साली केवळ 2 झोपड्यांमधून सुरू केलेला हा प्रकल्प आहे. बाबा आमटे व साधना आमटे 1949 वरोऱ्याला आले आणि त्यांनी महारोगी सेवक समितीची स्थापना केली. 1951मध्ये कुष्ठरोग्यांना घेऊन आनंदवनची मुहूर्तमेढ त्यांनी रोवली होती. लोकबिरादरी प्रकल्प देखील महत्त्वाचा आहे परीक्षेच्या दृष्टीने. स्थापना 23 डिसेंबर 1973, संस्थापक बाबा आमटे. उद्देश काय होतं? माड्या गौंड गोंड जे आहेत यांच्या एकात्मिक विकासासाठी गडचिरोली जिल्ह्यात भामरागड तालुक्यातील हेमलकसा येथे प्रकल्पाचे कार्य सुरू केले. संचालन महाराष्ट्र सेवा समिती वरोरा, जिल्हा चंद्रपूरद्वारे. कार्य रुग्णालय, शाळा, पशु अनाथालय चालवले. डॉक्टर प्रकाश आमटे आणि त्यांची पत्नी मंदाकिनी आमटे या मेडिकल डायरेक्टर आणि मेडिकल ऑफिसर म्हणून तेथे काम करतात. आता भारतीय पुरस्कार बघा, बाबा आमटे यांना मिळाला पद्मश्री 1971, पद्मविभूषण 1986, गांधी शांतता पुरस्कार 1999, महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2004, रॅमन मॅगसेसे पुरस्कार 1985, डेमियन डट्टन पुरस्कार 1983. पुस्तके आहेत त्यांचे ज्वाला आणि फुले काव्यसंग्रह आहे, उज्ज्वल उद्यासाठी काव्यसंग्रह, माती जागवी त्याला मत असं त्यांचं पुस्तक आहे. साधनाताई आमटे यांचं आत्मचरित्र आहे समिधा. ओके, शिवाजी पटवर्धन यांच्याविषयी बघूया. नाव शिवाजीराव उर्फ दाजीसाहेब, जन्म 1892, आसंगी, कर्नाटक येथे, मृत्यू 1986. पत्नी पार्वतीबाई शिवाजी पटवर्धन, विदर्भातील पहिल्या महिला सत्याग्रही होत्या. कार्य 1946 साली डॉक्टर शिवाजी पटवर्धन यांनी कुष्ठरोग्यांच्या सेवेसाठी अमरावतीजवळ तपोवन येथे जगदंब कुष्ठधामाची स्थापना केली. 1950 साली कुष्ठरोगासाठी विदर्भ महारोगी सेवा मंडळ तपोवन निवासी सेवा आश्रम स्थापन केले. पटवर्धन पेशाने होमिओपॅथी वैद्यकशास्त्री वैद्य होते. तसेच काही काळ विदर्भ प्रांतिक काँग्रेसचे समितीचे सचिव देखील होते. त्यांना मिळालेले पुरस्कार पद्मश्री हा पुरस्कार मिळालेला आहे. आता पुढचा जो आपला जीवाणूजन्य आजार आहे पटकी हैजा कॉलरा हे पाहणार आहोत. कुष्ठरोग याविषयी खूप महत्त्वाचा पॉईंट आपण सर्व गोष्टी कव्हर केलेल्या आहेत. ओके, बघा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक दिलेली आहे, ते ॲप डाउनलोड करा. मेंटरशिप प्रोग्राम जॉईन करायचा असेल नक्की जॉईन करा. टेस्ट सोडवा, पोस्ट मिळवा. Okay, test is equal to post हे समीकरण आहे, त्यामुळे टेस्ट भरपूर आपण तिथं देत आहोत. ओके, हे PDF देखील तुम्हाला मिळून जातील. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.